नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा विषय हा चालू सद्यस्थिती आहे आणि हा विषय मला घ्यायचा नव्हता, नाईलाजाने घ्यावा लागला, कारण अं, मराठ्यांचे नेते जरांगे पाटील ह्यांची तब्येत फारच बिघडली, त्यांच्या नाकातून सुद्धा रक्त आलं काल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाईट वाटतो हे असलं बघून. आणि हे काय प्रकरण आहे, जरांगे पाटलांच्या मला एक पॉईंटसुद्धा बोलायचं नाही, मला आरक्षणावर बोलायचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण लोकांच्या भावना तीव्र असतात, लोक त्रासलेले असतात आणि लोकांना अजिबात समजून घेण्याची ह्याची क्षमता बरेच लोकांची कमी झालेली आहे. हा क म्हणजे असा विषय असतो. त्यामुळं मी आरक्षणासंदर्भात बोलतो आणि हा माझा विषयाचा मुद्दाच नाही, पण माहिती आहे ना ते बोललं पाहिजे किंवा जे आपल्याला नॉलेज आहे ना ते दिलं पाहिजे. पुढच्याने विचार करायचा काय झालं झालं पाहिजे, काय केलं पाहिजे. आता आरक्षण तुम्हाला सांगतो, आरक्षण देणं हे राज्याच्या हातातच नाही, नंबर एक. जे नाही ते नाही होऊ शकत, ते ध्यानात ठेवा. जे नाही ना राज्याच्या हातात त्या, पण आरक्षण देणं कोणाच्या हातात आहे हे मला माहिती आहे. आरक्षण देणं हे केंद्राच्या हातात आहे. हा दिल्ली जी न- दिल्लीतला जो राजा बसलेला आहे त्या राजाच्या हातात हे आरक्षण देणं आहे कायद्यानुसार, कारण हा देश चालतो संविधानानुसार. संविधानात ज्या तरतुदी आहे, जी कलमं आहे त्यानुसारच निर्णय घेतले जातात आणि ही सगळी सिस्टीम देश चालतो हे संविधानानुसार. आणि संविधान आपलं इतकं परफेक्ट आणि व्यवस्थित लिहिलेलं आहे ना, त्याच्यात अं, विषय म्हणजे जसं एखादं मंदिर बांधलं, कळस कळसाच्या वर बांधकाम चालतं का नाही, तसं संविधानाच्या पुढं डोकं चालवायचं नाही कोणी. हा आणि हा आरक्षण कसं मिळेल तुम्हाला सांगतो आता. संविधानानुसार कुठल्याही एका धर्माला, कुठल्याही एका जातीला, ते कुठला धर्म असू द्या कुठली जात असू द्या, शानला आरक्षण देता येत नाही. मग तुम्ही म्हणता ना ते बौद्ध समाजाला कसं दिलं? बौद्ध समाजाला दिलं ते धर्मानुसार दिलेलं नाही, ते संविधानानुसार प्रवर्ग तयार केलेला आहे. त्या तो समाज त्या कंडिशनमध्ये होता, त्यांच्याकडं आर्थिक मागासले पण होतं, त्यांच्याकडं मा सामाजिक मागासले पण होतं आणि त्यांच्याकडे शैक्षणिक मागासले पण होतं. सगळ्यांना जगण्याचा समान हक्क पाहिजे. एक समाज असा आहे आणि दुसरा समाज खाली असन हे बाबासाहेबांना मान्य होतं. सगळे समाज समान म्हणजे समानता आली पाहिजे, सगळ्यांचा जीवन जगण्याचा स्तर सुधारला पाहिजे म्हणून ते दिलेलं आहे. हे संविधान तुम्ही नीट वाचा. ते प्रत्येक गोष्टीत ते जातीन धर्म तुम्ही घालत नका जाऊ, तुम्हाला सांगतो काय उपयोग नाही ते. ते अभ्यास करा तुम्ही सगळ्या गोष्टीचा, संविधान वाचा, आंबेडकर वाचा, छत्रपती शिवाजी महाराज वाचा, सगळं वाचा तुम्ही, तर तुम्हाला नॉलेज येईल. हे प्रत्येक गोष्टी ते जातवर काढायचे तो विषय तुम्ही सोडून द्या. न महत्त्वाचं सांगतो आता. आता धर्मा जातीनुसार येत नाही, त्यात उदाहरण तुम्हाला सांगतो. तामिळनाडूने काय केलं तर मुस्लिम धर्माला आरक्षण दिलं होतं राज्याने बरं का, हा पाच वर्षापूर्वीचा विषय.
ते दिलं, पण कुठले आरक्षण जर त्याचं अंमलबजावणी व्हायची असेल तर ते कोर्टातूनच सँक्शन व्हावं लागतं. तुम्हाला सांगतो, मद्रास हायकोर्टात ते मद्रास हायकोर्टाने ते कॅन्सल करून टाकलं. आणि मद्रास हायकोर्टाने पुरावा दिला की संविधानानुसार कुठलाही ते मुस्लिम आहेत किंवा त्यांची ठीक आहे सामाजिक मा म्हणजे मागासले पण आहे त्यांच्यात, पण ह्या कोर्टाचा निर्णय देता येणार नाही. ते कसं देता येतं तर ठराविक लोक समजा आता आता मराठा मराठा आरक्षण मागतात, मग हा महाराष्ट्रातील मराठा मराठा ही जात ही आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या ही मागासलेली आहे, ह्यांना खरंच वर यायची गरज आहे, हे तत्वावर ते दिलं जातं. आणि ते दिलं कसं जातं सांगतो तुम्हाला. हे दिलं जातं पंतप्रधानांनी राष्ट्रपती सा राष्ट्रपतीजींच्या सल्ल्यानुसार एक कमिटी स्थापन करावं लागते. थोडक्यात मराठीत सांगायचं इसकाटून सांगतो तुम्हाला, एक थोडक्यात एक पथक करायचं, एक कमिटी करायची, एक शिष्टमंडळ करायचं पंतप्रधानांनी त्यांच्या सहीने, आणि त्या शिष्टमंडळावर जबाबदारी द्यायची की महाराष्ट्रात मराठ्यांचं आंदोलन चालू आहे, हे आंदोलनात मराठ्यांना कसं आंदोलन देता येईल, कसं आरक्षण देता येईल ते बघावं. त्यांनी तिथं येऊन त्याचा अभ्यास करून की बाबा काय परिस्थिती का आता ते मराठ्यांची महाराष्ट्रातली परिस्थिती तुम्हाला सांगतो. ज्यांचे असे मराठे आहेत की काय काय तुम्हाला सांगतो, अक्षरशः शेती नाही राहिली, दीड दीड दोन दोन एकरं आली, त्या पोरांची लग्न जमानात तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर शिक्षण घेऊ शकले नाहीत कारण लाख लाख रुपये फी, लय अवघड परिस्थिती. मग त्यांनी ट्रॅक्टर चालवायचे, कुठं मजुरी करायची, इतकं तळागाळातला सुद्धा मराठा समाज महाराष्ट्रात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही ऑडी त्याच्यावर त्या बरं मर्सिडीज बेंच त्याच्यावर ते झेंडा लावून आरक्षण मागायला मुंबईला. दुसरी गोष्ट, सगळे मराठा आमदार आहेत तर तिथं आमची नाहीतच, ती मराठा समाजाचे नाहीत, हे मी एक मराठा समाजाचा माणूस म्हणून सांगतो तुम्हाला. कारण यांनी आत्तापर्यंत जरांगे पाटलाला किंवा सर्वसामान्य माणसाला अजिबात कोणी पुढे येऊन कोणी कसल्या प्रकारची मदत नाही केली. लांबून माझ्या बघत आहेत ही सगळी. ह्या ह्यांचा काही विषय नाही, आमचा काही संबंध नाही मराठ्यांचा, त्या मराठा म्हणू नका त्यांना, काय तुमचं असेल तसं बघा उद्योग. हे आमदार लोक ह्यांच्या ताब्यात सगळे साखर कारखाने, ह्यांच्या ताब्यात सूतगिरण्या, यांच्या ताब्यात सहकारी संस्था, बँका, हे सगळं मराठा समाजाच्या ताब्यात आहे. तुम्ही अभ्यास करा सगळा महाराष्ट्र राज्याचा. आणि मग शे शे कोर्टा सिद्ध करून मराठा समाजाला जर आरक्षण कसं मिळेल ह्यांना दाखवल्यावर पुढे केल्यावर, ही थोडी मोठभर लोक आहेत. आणि बहुतांश समाज हा फार भयानक आहे. आज तुम्ही कापूस उत्पादक जेवढा विदर्भ मराठवाडा बघा तुम्ही, बऱ्याच ठिकाणी आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यासुद्धा विटंबना चाललेली आहे. आज प्रत्येकाला कांदा उत्पादकाची चाललेली आहे. सगळे गरीब होत चालल्यात, गरीब गरीब होत चाललाय आणि श्रीमंत उद्योगपती हे उद्योगपती होत चालल्यात. हा त्यांचा नादच खोळा आहे. मग ह्यांच्यात ह्या समाजाला कुठेतरी आरक्षण मिळावं म्हणून हे जरांगे पाटील आहेत ना, ह्या माणसाचं एक मराठा समाजाचे एक उपकार लय मोठे आहेत, तुम्हाला सांगतो ते कोणतं, स- पावणे तीनशे वर्षापूर्वी सतराशे एकसष्टला जे पानिपत झालं तेवढे मराठे चालून गेले ते दिल्लीचं संरक्षण करायला. बघा, आपण पैसा कमावून नव्हतो गेलो, तो देशाचं संपूर्ण रक्षण करायला गेलतो. हा मराठा समाज हा सतराशे एकसष्टला गेला आणि इतकी भयंकर कत्तल तिथं झाली तरी लढले मराठे. आणि त्या कत्तलीमध्ये अनेकांनी व- असं सांगतात की महाराष्ट्रात त्यावेळेस प्रत्येक घरातला एक माणूस मेलेला आहे, रक्त वाहिलेलं आहे. ह्यांनी स्वतःचे मुंडक्यांचे शिरांचे म, त्यांनी हे लावले होते, ते त्याचा रक्ताचा ओघळ कॅनल कसं चालतं, कॅनलमध्ये पाणी तेवढा चालून ज्या ठिकाणी तो परिसरात साचला त्या काळ्या रक्ताने तिथली आंब्याची झाडं सुद्धा काळी झाली, अजून बी काला म्हणून ठिकाण तिथं. ही परिस्थिती आहे मराठ्यांची. आणि ह्या प अशा प्रकारच्या मराठ्यांना आत्तापर्यंत हे एकत्रच येत नव्हते मराठी. हा मराठी एकत्र येत नव्हते. ह्यांचं आपलं यांच्यात त्यांच्यातच चाललं होतं. कोणाचा बांध कोर चुलता पुढं गेला नाही पाहिजे, पुतण्या पुढं नाही गेला पाहिजे, यांनी बिल्डिंग घेतली, त्यांनी ट्रॅक्टर घेतला, मी ट्रॅक्टर घेतला, त्याचे लग्न मोड याचं यांची जात लय विचित्र आहे मराठ्याची आमची, तुम्हाला सांगतो. आमची म्हणजे मी पण पाटील आहे म्हणून तुम्हाला सांगतो. आम्ही काय करू, रागीट लई खरेन चालणार, पण ती लय विचार करत नाही. आमचं दांडकं घेवले म्हणजे हे असं हाणामारी नुसती. कुणी सांगितलं ना हे ते असं असं आहे, हे निघालाच पुढं, पण ते स्वतःच विचार केला पाहिजे. आता विषय हे मराठा सगळा असा विखुरलेला होता ना, जरांगे पाटलांच्या माध्यमातून कसं का ना हा आ- पावणे तीनशे वर्षांनी हा मराठा एकत्र आणण्याचं काम त्या माणसाला त्याचं श्रेय दिलं पाहिजे. आणि असा माणूस आम्हाला ह्या मराठा समाजाला भविष्यात पण गरजेचा आहे. पण त्यांनी मराठा समाजाचं ऐकलं पाहिजे, ते ऐकत नाही. तुम्ही ध्यानात ठेवा. त्यांनी काय ते का गरजेचे आहेत माहिती आहे का? त्यांच्या एका आदेशानुसार मराठा समाज एकत्र येऊ शकतो, त्यांच्या आदेशानुसार पुढची रणनीती ठरवता येईल, काय करता येईल, कसं करता येईल. मी जीव तोडून सांगतोय की आ- आरक्षण हे आता जे मुंबईत ते बसले ना, ही याची प्रत्यक्ष पडून ती तसल्यांचं मायापड नाव घेऊन नका. मी माझं अं, पवित्र तोंड त्या लोकांचं नाव घेऊन अपवित्र करू इच्छित नाही. जे कोणी सरकार असन यांच्या तो हातातला विषय नाही, त्यांचं त्यांचं पडलंय, त्यांना काय लो ती ती तिजोरीचा ताबा कोणाकडं, सत्ता कोणाकडं, तिथले अवघड खेळ आहे. त्यांचा जाऊ विषय सोडून द्या. आता म- जरांगे पाटलांचा बघा विषय असा आहे, जरांगे पाटील शेख म, ह्यांची अं, एक चूक आहे, ती चूक सांगतो. ह्यांनी समाजाचं ऐकलं पाहिजे, ते पाणी बिनी ते उपोषण आता नाही केलं पाहिजे. ह्या ह्या नेत्याची समाजाला शंभर टक्के गरज आहे पुढच्या काळासाठी. कारण म, ते त्यांनी जर आता त्यांच्या जीवाचं बरं वाईट काय झालं काय, तर त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाला पण ह्या मराठा समाजाचं फार मोठं नुकसान होणार आहे, तुम्हाला सांगतो. आणि दुसरी गोष्ट, दंगली उसळू शकतात, काही अनेक प्रकारची भीती असती. लय म्हणजे समाज ही व्यवस्था इतकं चालवणं सोपं नाही तुम्हाला सांगतो. मराठ्यांच्या पोरांचा जो उद्रेक आहे ते काय पुढची तमा बाळगत नाही. त्यांना असं जर परिस्थिती तयार झाली की बाबा आता काय जगण्यात अर्थ नाही, काय नाही आत्महत्या केल्या, काय केलं, हे फक्त अभ्यास नसल्यामुळेचा विषय. जरांगे पाटलांच्या बरोबर ते शिष्टमंडळ होतं, कोणतरी असायला पाहिजे दहा वीस जणाचं मराठा समाजातलं. आपल्या आमच्या समाजा मराठा समाजामध्ये चांगले चांगले वकील आहे. आता मुंबईला आपण ते हे गेलो त्यावेळेस बघितलं, चांगले पंडित लोक आहेत सगळे, त्यांचं एक शिष्टमंडळ पाहिजे आणि त्यांनी त्यांना सगळ्यांना माहिती आहे हा विषय, पण जास्त कोण पुढे येत नाही. काय ते जरांगे पाटील बोलून देत नाहीत कोणाला, ते जवळ येऊन देत नाही. जरांगे पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काळाचा वापर इथून पुढं करणं गरजेचं आहे. कारण त्यांना आता जर मरून जरी गेले ना तरी ह्या सरकारला पण काही चिंता नाही कोणाची. सा नुकसान हे मराठा समाजाचं होणार आहे सगळ्या. त्यामुळे त्यांनी पाणी घेतलं पाहिजे किंवा त्यांनी उपोषण सोडलं पाहिजे आणि आपल्या समाजातील लोकांचं एक शिष्टमंडळ बनवून त्यांच्याकडून सगळ्या घटनेचा अभ्यास करून, स संविधानाचा अभ्यास करून आपल्याला कमीत कमी नाही सगळ्यांना मिळालं ना तर आर्थिक निकषावर जेवढे गरीब मराठा आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, असं माझं वैयक्तिक प्रामाणिक मत आहे. हा, ज्याच्या घरात दोन कोटी रुपये कोटी रुपये मानले जातात ना, नका देऊ आम्हाला आरक्षण. ही मराठ्यांची पण इच्छा आहे तशी बरेच की जे गरीब आहे, तळागातला आहे ना, आमचा जाती बांधव आहे ना, त्यांना मिळालं पाहिजे. त्यामुळे जरांगे पाटलांनी हा हट्ट सोडून डोकं लावायचं, महाराजांच्या अनुकरण करायचं आणि काही स्टेटमेंट दोन दिवसात तोंडातून चुकीची आलेली आहेत, ते चुकून म्हणजे ते मला पण वाटतं ते पण योग्य नाही असा विषय. चर्चेतून मोठी मोठी युद्ध थांबलेली आहेत, पण सरकारचं बी एक चूक अशी आहे की सरकारचं कुणीच येत नाही ना, आणि आम्ही मराठा समाज निवडून दिलेले आमदार ते बी गप आहेत आणि सरकारचं बी कुणी प्रतिनिधी आहे ना. चांगला नेते आले पाहिजेत, कुठं यातून मार्ग निघावी या अपेक्षा. पण आरक्षण हे तुम्हाला सांगतो असं नाही मिळणार, आरक्षण मिळायला केंद्रातूनच मिळावं लागणार ते. आणि तो लय जटिल विषय आहे, त्याच्याबद्दल जेवढं बोलन तेवढं कमीच आहे. आणि ओबीसीच्या कोट्यातून तर आरक्षण नको नकोच पाहिजे. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण कसं बसेल, संविधानात तशी तरतूद आहे का नाही, या सगळ्यांचा अभ्यास करून पुढचा निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतं. आता आपलं मत सांगा नका सांगू, पण ज जरांगे पाटलांची समाजाला गरज आहे, जरांगे पाटलांनी उपोषण सोडावं असं मला मनापासून वाटतं. जय महाराष्ट्र.